शहानवाज काढा गोल. बघा, अनुपनी पण काढला गोल. छान. यथार्थनी काढला. शिवरंजनी काढा, काढ ना तू पण. हा, व्हेरी गुड, छान. प्रांजल छान, प्रत्युष छान, विराज छान. मायरा, गोल निकाढो, बघू गोल. छान, व्हेरी गुड, छान छान. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय, आ छान काढला बघा. व्हेरी गुड, छान छान. आता त्याच्यामध्ये आपल्याला डोळे काढा, असे डोळे काढा. असं करा, फक्त असं काढा डोळे. हा, आणि नाक काढा, नाक काढा, ओठ काढा, दात काढा. आणि हे काय काढते बघा रे. हे मी काय काढलं सांगा. काय आहे? कानाने काय करतो रे आपण? कानाने काय करतो? काढा काढा, तसं काढा. आणि हे काय काढलं बघा बरोबर ती. व्हेरी गुड, छान. काय काढलं आपण? केस काढले. केसाचा रंग कसा असतो सांगा. कसा असतो? काळा. व्हेरी गुड, छान. केसाचा रंग कसा असतो? छान. कार्तिकनी पण बघा किती छान काढले. ओ हो, छान. शहानवाजनी पण छान काढले. ओ, मोहम्मद ने भी अच्छा निकाला. देखो मोहम्मद, छान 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 छान. दिखाओ, चला. हा, व्हेरी गुड, छान. काय काढले ते? डोले. Very good. शिवरंजनीनी पण काढले का? काय काढले शिवरंजनी? काय काढलं ते? केस काढली. आहा, छान. तू काय काढलं रे? काय काढलं? काय काढली तू? छान छान, काढा. तू काय काढली बघू? केस काढती.
मॅडम, मी
काय काय काढलं?
गोल आणि डोळे.
तू गोल आणि डोळे. तू काय काय काढलं? व्हेरी गुड, छान छान. बघा, छान, व्हेरी गुड. काय काढलं अनुप? काय काढला? नीचे रखो, नीचे रखो. बड़ा गोल निकालो, बड़ा गोल निकालो. मैंने कैसा निकाला देखो, मैंने कैसे निकाला देखो. निकालो वैसा सब जन. व्हेरी गुड, छान.